पंढरपूर सुस्ते येथे तुषार दादा चव्हाण मित्र परिवारातर्फे दिवाळी निमित्त किट वाटप. मागील 13 वर्ष सामाजिक बांधिलकी जपत माननीय तुषारदादा चव्हाण मित्र परिवार गोरगरीब व गरजू ग्रामस्थांना मोफत साखर व दिवाळी फराळाचं साहित्य वाटप करतात. यावेळी प्रमुख उपस्थिती विधान परिषद सदस्य माननीय रणजितसिंग मोहिते पाटील, धनश्री परिवाराचे सर्वेसर्वा काळुंगे सर, भीमा शुगरचे व्हाईस चेअरमॅन सतीश अण्णा जगताप, दीपक वाडदेकर, माननीय धनंजय सालविठ्ठल, रामदास चव्हाण, महादेव देठे, तानाजी भाऊ चव्हाण, पांडुरंग ताटे, अतुल भैया चव्हाण, विजय नाना सुरवसे, पांडुरंग कदम, ॲडव्होकेट विजय नागटिळक, हनुमंत तात्या चव्हाण, तानाजी वाघमारे, संजय चव्हाण, संजय लोखंडे, तानाजी रणदिवे, पांडुरंग वाघमारे, रमेश रणदिवे, धनाजी चव्हाण, धनाजी शिंगण, राजू वाघमारे, चंद्रकांत माने, गणेश चव्हाण तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक विभीषण सालविठ्ठल सर यांनी केले, तर आभार बाळूकाका सालविठ्ठल यांनी केले आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंढरपूर येथून उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.
प्रथमतः मी शब्दसुमनांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. या दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आनंद असतो. तिमिरातून तेजाकडे जाणाऱ्या प्रकाशाचा एक प्रारंभ असतो. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीप प्रज्वलन या ठिकाणी झालेलं आहे. दीप प्रज्वलनानंतर
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय साळुंके सर यांनी स्वीकारावं असं मी ग्रामस्थांच्या वतीनं सूचना करतो.
या अध्यक्ष निवडला अनुमोदन संजय कांबळे या ठिकाणी देतील.